जयसिंग
या कुस्तीला सतर्क पंच उत्तम पाटील सर या कुस्तीला पंच राहणार आहेत. एक राष्ट्रीय पंच, आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच या कुस्तीला राहत आहेत.
अतिशय सुंदर कुस्ती. जयदीप सिंग हात वरती करा. पंजाब केसरी धुमछडी आखाडा पंजाबचा पैलवान आले माऊली जमदाडे लाल चटी प्रदान केलेला गोरा गोटा सहा फूट उंचीचा शंभर गदेचा मालक. बघा माऊली कसा आहे. वा रे वा, आप आहे बहार आहे. वाटतं का नाही आमच्या घरात एखादा असलं पाहिजे. कशी तब्येत आहे? शंभर गदे एकट्याच आहेत. शाबास, कुस्तीला सुरुवात झाली. पंढरीच्या पांडुरंगाने याड लावलं मंडळी. हो, मुंड्यांचा आवाज कसा आहे? चॉकलेट खाऊन होत नाही हो, बदामच खायला लागते.
तसलं काय बोलू?
अरे माऊली जमदाडे पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं गाव आहे. बघायला गेला तर गाव दिसत नाही, पण या पोरानं महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात नाव नेला त्या गावाचं. एकट्याकडं म्हणतोय बरं का मी, एकट्याकडे शंभर गत आहे, धरेल त्याला पाडलाय. असा माऊली जमदाडेवरती ताबा घेण्याचा प्रयत्न जयदीप सिंगचा एकेरी पटकाडोर. पुन्हा एक चाक टाकण्याचा प्रयत्न, पण तो माऊली आहे. पंढरीचा पांडुरंगाने याड लावलं ती इटू माऊली वेगळी मंडळी. हा कुस्तीतला माऊली आहे. समोरासमोर पुन्हा आला. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. बलदंड ताकद आहे.
पंच फिरते राहा.
वा, हो बघा कोण कसं प्रेम करते, कोण कसं प्रेम करते. गुड लक रेस्टॉरंट
नक्कीच गुड रेस्टॉरंट चरमालय रत्नागिरी यांच्याकडून एक ऑफर आले.
एक ऑफर आहे. एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरचे सहाच्या सहा पैलवान जेवायला जाऊ शकतात तिथं फ्री मध्ये.
शेवट तीन नंबर Special offer.
Good लक हॉटेलचे मालक आपल्याला धन्यवाद आहेत. दहा हजार जरी बिल झालं तरी एकही रुपये द्यायचा नाही. एकेरी पट काढला माऊलीचा. वारे वा, पुन्हा ताबा घेतोय जयदीप सिंग. अंगावरती जातोय माऊली. वारे वा, क्या बडा तो दम बडा. वा, छातीचा ठोका चुकला. बघा तब्बे, कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है, कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है. मंदिर मच्छी का अलग होता है लेकिन दोनों का पत्थर एक होता है. ही कुस्ती आहे, रामायण श्री महाभारतापासून ठरलेली कुस्ती आहे मंडळी. जीवाचं रान करून दोघेही लढायला लागलेले आहे. पुन्हा हप्ते भरण्याचा प्रयत्न, डुगडाव केला माऊलीनं, खाली धरून आणलेला आहे. फिरता अवस्था. ह्या टायमिंगला कुणाचं प्रेम होत येत असते, त्यांना आडवं येऊन चालत नाही कुणा. एखाद्याला वाटते आज जाऊन पाडावं का काय. ताबा घेतला माऊली जमदाडेना. अनेकांचं लक्ष लागलं कुस्तीकडं. शाबास, किल्ली तोडून पुन्हा आमने सामने. कोल्हापूरचा राजा गोल सर्कल अध्यक्ष गणेश पाटील आणि समता हॉटेलचे सर्वे सर्वा यांच्याकडून विजय पहलवानाला विजय पहलवानाला एक हजार रुपये.
तावा घेतला माऊलीना, छातीचा बोजा पाठीवर टाकला, डाव प्रतिडावानं लढायला लागले. काय करायची शंभर पोराने गावा मोर, अहो फुगीर वरती करायची काय? एकटा असलं तर बास आहे, गावाचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव करताय, करणारा पाहिजे. दोन हजार बावीस ला सतरा वर्ष सहा महिने चौदा दिवसाचा पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी झाला. मंडळी, साताऱ्याच्या अधिवेशनात एक इतिहास घडला. बावीस वर्षानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा दुष्काळ संपला. काय करायची शंभर पोराने गावामोर? दंड बघा, मांड्या बघा, वाटतं का नाही आमच्यात वेगात असला असावं?
नक्कीच हे रत्नागिरीच्या या महादंगलमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते. तब्बल पाच ते सहा हजार प्रेक्षक वर्ग. एकदा जोर टाळ्यांचा टाळ्यांचा कडकडाट होऊ दे मित्रांनो. दाखवून देऊया आपण पण कोकणकरामध्ये किती उत्साह आहे या कुस्तीसाठी.
हो,
दीपक दादा, काय म्हणताय या क्राऊड बद्दल?
खरंच आहे. धन्यवाद आहे तमाम कुस्ती शौकीनांना माझा धन्यवाद आहे. शांततेत कुस्ती मैदान पाहायला लागलेले आहे. खडाखडी शाबास, जरा वाजवा टाळ्या. पुन्हा खडाखडी लागली. माऊली विरुद्ध जयदीप सिंग अशी कुस्ती आहे. प्रत्येकाला वाटतंय वा आमचं जरा चुकलं, काय तब्येती आहेत. शाबास, पुन्हा डोक्याला डोकं लागलं, डोक्यातलं इशारा निघाला लागला, पुन्हा डोकं डाव केला. शाबास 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 शाबास. अरे वा, काय कुस्ती केली! पाहणाऱ्याच्या डोळ्यातलं पारणं फाटलं. माऊली जमदाडे हो, बॅक वरती.